नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया शेतीतील एक महत्त्वाचा विषय, पाण्याचा अभाव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतीमध्ये येणाऱ्या अडचणी आणि त्यावर उपाय या व्हिडिओ सेरीजमध्ये. आज आपण पाण्याचा अभाव या विषयावर चर्चा करणार आहोत. पाण्याचा अभाव म्हणजे काय, तिची कारणं आणि त्यावर उपाय काय असू शकतात हे आपण जाणून घेऊया. चला तर सुरुवात करूया.
एक. पाण्याचे महत्त्व. पाण्याचा अभाव म्हणजे पिकांना वाढण्यासाठी आवश्यक असणाऱ्या पाण्याची कमी उपलब्धता. पिकांच्या योग्य वाढीसाठी आणि उत्पादनासाठी पाण्याची महत्त्वाची भूमिका आहे.
दोन. सूक्ष्म सिंचन पद्धती. उपाय म्हणजे सूक्ष्म सिंचन पद्धतींचा वापर करणे. ड्रीप इरिगेशन आणि स्प्रिंकलर इरिगेशन पद्धती वापरून पाण्याचा कार्यक्षम वापर करता येतो. या पद्धतींनी पाण्याचा अपव्यय कमी होतो आणि पिकांना आवश्यक तेवढेच पाणी मिळते.
तीन. जलसंधारण. जलसंधारण पद्धतींचा अवलंब करा. टाक्या, कुंड, शेततळे आणि जलसंधारण साठे तयार करून पाण्याची साठवणूक करा. पावसाचे पाणी साठवून ठेवल्यास पाण्याच्या कमी उपलब्धतेच्या काळात त्याचा वापर करता येतो.
चार. जलस्रोतांचे पुनर्भरण. जलस्रोतांचे पुनर्भरण म्हणजे वर्षाचे पाणी भूजल साठ्यात साठवणे. पावसाच्या पाण्याचा योग्य वापर करून जमिनीतील जलस्रोत पुनर्भरण केले जाऊ शकते.
पाच. पीक निवड. योग्य पिकांची निवड करा. कमी पाण्यावर वाढू शकणारी पिके निवडल्यास पाण्याचा अभाव कमी जाणवतो. उदाहरणार्थ, बाजरी, ज्वारी, तूर आणि चणा यासारखी पिके कमी पाण्यावर चांगली वाढतात.
सहा. शासकीय योजना आणि अनुदाने. शासकीय योजना आणि अनुदानांचा लाभ घ्या. यामुळे सिंचन सुविधा आणि जलसंधारण प्रकल्पांसाठी आर्थिक सहाय्य मिळते. सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेऊन पाण्याचा अभाव दूर करता येतो.
सात. एकात्मिक पाणी व्यवस्थापन. एकात्मिक पाणी व्यवस्थापन म्हणजे विविध पद्धतींचा एकत्रित वापर करून पाण्याचा कार्यक्षम वापर करणे. यामध्ये जलसंधारण, सूक्ष्म सिंचन आणि जलस्रोतांचे पुनर्भरण यांचा समन्वय केला जातो.
शेतकरी मित्रांनो, या उपायांचा अवलंब करून आपण पाण्याचा अभाव दूर करू शकता आणि आपल्या शेतीचे उत्पादन वाढवू शकता.
शेतीत प्रगती, समाधानाची वाट.